हा, बोल बाबा कविता तुझी.
माझ्या कवितेचं नाव आहे पण कॉलेज मात्र मनात राहील.
ते कुठे व्हिडिओ काढायचा छापून काढले त्याने कविता.
आणि काही दिवसांनी मी जाईल, काही दिवसांनी मी जाईल, पण कॉलेज मात्र मनात राहील, पण कॉलेज मात्र मनात राहील. जेव्हा मी कॉलेजच्या समोरून जाईल, जेव्हा मी कॉलेजच्या समोरून जाईल, मनात माझ्या कॉलेज येईल, मनात माझ्या कॉलेज येईल. त्या वाक्याची आज मला आठवण झाली, त्या वाक्याची आज मला आठवण झाली. सर अभ्यास केला पण वही घरी राहिली, सर अभ्यास केला पण वही घरी राहिली. न काय लिहिता बांबाशी मारली, न काय लिहिता बांबाशी मारली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली. वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिल, वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिल. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील, काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील. चांगलं काही करताना चांगलं काही करताना देडे सरांचा हसरा चेहरा दिसेल, चांगलं काही करताना देडे सरांचा हसरा चेहरा दिसेल. त्यांच्या शिकवणीमुळे मी आयुष्यात खूप पुढे असेल, त्यांच्या शिकवणीमुळे मी आयुष्यात खूप पुढे असेल. लिहून हात दुखला की मन म्हणेल गादेकर सर लिहायला लावायचे, लिहून हात दुखला की मन म्हणेल गादेकर सर का लिहायला लावायचे. दंगामस्ती केल्यावरती सर लय कावायचे, दंगामस्ती केल्यावरती सर लय कावायचे. या अनेक गोष्टींची मला आठवण होईल, या अनेक गोष्टींची मला आठवण होईल. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील, काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील. भोसले सरांना विद्यार्थी सगळे घाबरतात, भोसले सरांना विद्यार्थी सगळे घाबरतात, पण सर चांगले आहेत ते सगळ्यांना सावरतात, पण सर चांगले आहेत ते सगळ्यांना सावरतात. दंगामस्ती केल्यावरती सपाटे सर कावायचे, दंगामस्ती केल्यावरती सपाटे सर कावायचे, कावायचे ते कावायचे कानाखाली लावायचे. हे दिवस ना कधी जीवनात परत येतील, हे दिवस ना कधी जीवनात परत येतील. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील, काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात. अभ्यासाचं माझं कधी नाही जुळलं, अभ्यासाचं माझं कधी नाही जुळलं. कॉलेजमधलं दिवस कसं गेलं तेच नाही कळलं, कॉलेजमधलं दिवस कसं गेलं तेच नाही कळलं. त्या कॉलेजच्या परिसरात लय केल्या दंगामस्ती, त्या कॉलेजच्या परिसरात लय केल्या दंगामस्ती. मंदिराच्या कट्ट्यावर कित्येक झाल्या दोस्ती, मंदिराच्या कट्ट्यावर कित्येक झाल्या दोस्ती.
भविष्यात हा सगळा भूतकाळ मी पाहिल, भविष्यात हा सगळा भूतकाळ मी पाहिल. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील. आभार मानला की तिथेच विषय संपतो, आभार मानला की तिथेच विषय संपतो. आभार न मानता मी शाळेचे कृतज्ञ व्यक्त करतो, आभार न मानता मी शाळेचे कृतज्ञ व्यक्त करतो. अडीअडचणीला कर्णराज नाव लक्षात ठेवा, अडीअडचणीला कर्णराज नाव लक्षात ठेवा. कधी धावत येऊन करीन करीन शाळेची मी सेवा, कधी धावत येऊन करीन शाळेची मी सेवा. एकदा मला आवाज द्या मी धावून येईल, एकदा मला आवाज द्या मी धावून येईल. काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील, काही दिवसांनी मी जाईल पण कॉलेज मात्र मनात राहील.
मला अजून बोलायचीच.
तर ही कविता कशी वाटली ही तुम्ही मला सांगू शकता एकांतात मिळून.
कमेंट मध्ये कमेंट मध्ये.
कविता
अय बाळू, बाळू, कमेंट मध्ये सांग.
आणि त्याची कविता सर्वांपुढं सादर होईल आणि त्याच्या लेखनाची वाव आणि.
कर्णराज आपणाला कविता खूपच छान वाटली, त्याच्याबद्दल आपण तीन तीन टाळ्या वाजवून तीनदा स्वागत करायचं.